तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आपण जात आहे junnar किल्ल्यावर. आता आपण junnar मध्येच आहे आणि आपल्यासोबत आहे इकडं बघा, इकडं सत्यभाई आहे आणि इकडं भरतभाई आहे. भरतभाई आहे करा आणि इकडं जितूभाई आहे. तर आता आम्ही 5:30 वाजले आहेत, अंधारातच वर निघालो, आपल्याला सूर्य भेटला पाहिजे बघायला. तर चला आता आपण वरती जात आहे. तर मंडळी आता वरती जात आहे आपण आणि वरती जायला दोन मार्ग आहेत, एक पायरी मार्ग आणि एक आहे कवटे साहेब सांगा कोणता मार्ग आहे? एक मार्ग हा
साखळी मार्ग.
भरत्याला. हा इकडे भरतभाई आहे, भरतभाई सांगा.
साखळी मार्ग म्हणजे साखळदंड म्हटलं जातं.
हा त्या मार्गाने जात आहे आता आपण. तर चला आता कंटिन्यू करा पुढे. शॉर्टकटनं आपण आता इथं वरून जात आहे, इथं मधून शॉर्टकटनं आपल्याला ही मंडळी बघा पुढे चाललेली आहे. थोडं भाई आजचा ब्लॉग आहे ना आपला ॲडव्हेंचर टाईप होणार आहे थोडा, पण नशीब वाघ बिग भेटावं नाही, नाही तर आपली पुरी गार होईल. हे तिघं बघा ना कसं वजनात चालेल पुढे. हा वाघ आलं ना पुढून का पळायला सुरुवात, कॅमेरा मग कुठं काय कुठं. तर मंडळी हा बघू शकता हा रोड आहे, हा पुढं हा सरळ गेला, इकडे पायरी मार्ग आहे, त्या पायरी मार्गाने तुम्ही वर किल्ल्यावरती जाऊ शकता. आणि इकडं दुसरा मार्ग आहे तो साखळदंड, त्या मार्गाने आता आपण जात आहे. इकडं आहे एक मस्त मजेत ना, आणि ते दोघे जण तिकडे पुढं आहेत.
चला मस्त मजेत.
तर आता थोडा अंधारच आहे, म्हणजे उजेड चालले आपण, चालू आहे आता वरती. तर बघूया इकडे पुढं खूप अंधार आहे, वाघ भेटला ना आपली पुरी फाटणार आहे, तरी पण जाऊया आम्ही, चालू आहे, चौघेजण आहेत, काय टेन्शन नाही, मस्त कडकमध्ये जाऊया. वाघ आला तर बघू पुढं काय होतंय, पुढची गोष्ट पुढं.
तर मंडळी, आता इथून आता वरती जायचं आहे आपल्याला. इथं तुम्ही बोर्ड बघू शकता, हॉटेल Shiv Janmabhoomi. आणि आता यस मार्ग येथे हे शॉर्टकट आहे, इथून वरती आहे. आता जात आहे आपण, ते पुढे गेलेलं आहे. आणि इकडे अजून एक बोर्ड आहे, महालक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालय. हे बोर्ड तुम्ही बघून इथं वरती जाऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण आहे शिवनेरीच्या पायथ्याशी थोडंसं आता म्हणजे इथून आपल्याला टार्गेट आपला आहे 15-20 मिनटं लागतील आपल्या टार्गेटवर जायला. तर बघूया आता पुढं हा दिसत आहे तुम्हाला Shivneri killa आणि ही आपली गँग इकडं कवटे साहेब आणि इकडं सत्याबाई आणि इकडं भरतभाई चालले आहे. Shivneri आहे तिकडं. आता हे इकडे कुठं घेऊन चालले आहे हे रोड बघू शकता तुम्ही. हे असं नका करू रे. हे बघा आमची गँग, ज्याला रोड माहिती आहे तो मोबाईलमध्ये गुंग आहे आणि जे दोघे आहेत ते आहेत वाट काढायला. हे असं होत आहे. गाईड आपल्याला बरोबर भेटला नाही आज, झोपेतून उठून त्याला आणले आहे आपण. पाय वाट लागलेली आहे, या वाटेने आता वरती जात आहे आपण. काय म्हणतो भरत भाई?
व्हिडिओ डायरेक्ट कट कर ना त्याच्यात. दुसरा मार्ग आणि तिसरा मार्ग.
एवढं काय टेन्शन नाही बोले, ते आपल्या कसं आहे सगळं आपल्या हातात. हे अरे पाऊस पडले काय, हे बघ गवत आहे खाली. याला आपल्या आपल्या मराठी भाषेत आपल्या काही दैवर म्हणतात. पायाला लागतंय, पायाला लागतंय ते पाणी. पण जाऊया आपण, एवढं मोठं गवत नाही, थोडं बारीकच आहे. आणि पुढं अशी झाडं आहेत. आता या झाडांमधून आता वरती जात आहे आपण. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे. हे बघा इथं वाट आहे आणि पुढं असे तटबंदी आपल्याला इथं बघायला भेटते. इथं आपल्याला काही त्यांचे लँडमार्क आहे, त्यांनी दाखवलेलं पण आहे. इथं तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्ही योग्य दिशेने आहात. आता आपण इकडे बघा, थोडं ॲडव्हेंचर टाईप होणार आहे आपला. अजून इथं सुरुवात झाली आहे, वरती काय होते बघूया. वरती थोडे अवघड आहे का सोपं, आता म्हणतात सोपं केलं आहे, पण आता वरती आपण जागेवरती जाऊनच बघूया. हो माय गॉड, आता जंगल में अगं बाई काय झाडी आता पूर्ण. भरत भाई जंगल में मंगल करे क्या?
क्या बोला तूने?
अरे वैसा नहीं रे, ये देखो कुछ भी बोल रहा है भाई.
आता या वाटेनं आता आपण जात आहे वरती, बघूया. थोडा अंधारच आहे, हे बिबट्या भेटावा आपल्याला पुढे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हे बघा, काही झाडे लागलेली आहेत आता. ह्या अशा झाडांमधून आता आपण जात आहे वरती. आपल्यासोबत गाईड आहेत ना, तो लय पळतोय पुढं, आपणच पाठीमागं आहे. आता जे थोडं गरम व्हायला लागले मित्रांनो. हे बघा, हे जर्सिंग आहे ना, उठलो ना सकाळी इतकं थंडी वाजत होती ना, पण आता चढायला सुरुवात केली ना, गरम होत चालले आता. हे बघा, आम्ही तिघांनी पण आम्ही
पुढं काय आहे ते?
हे तो लेटेस्ट न्यूज है.
मी घाबरलो ना, हे गाईडच्या समोर आहे ना मित्र, थोडं काळ काळं होतं हे कवटेच आहे आपल्याला. म्हणलं हे पुढं काही मेरे तर पुढे फट गई थी, पण फिर से. हे बघा, आपण आता जवळ जाऊन बघू. यालाच आपण घाबरलो, पण हे काळं काळं दिसतं हे. हे बघा, ते आहे झाड आहे, ते लांबून थोडं वेगळं विचित्र दिसत होतं.
ए, जरा मस्करी करायची.
हे बघा आमचे गाईड कसे चालले, मस्त गाणी बिणी लावून कडकमध्ये. ज्यांना रस्ता माहिती आहे ना ते मोबाईलमध्ये खाली होतो ना आपण, त्याला ते वेगळीकच घेऊन चालले होते, पण नंतर कळालं आम्हाला.
तर मित्रांनो, आता आपला इथून आता ॲडव्हेंचर टाईप आता ट्रेक सुरू होत आहे. इथं बघू शकता, हे आता इथं रेलिंग लावले आहेत. त्या रेलिंगला आता वरती जात आहे आपण. पूर्वी इथं वाटते साखळीच होते ना, ते साखळी धरून जायचे. आणि याच्या बाजूला इथं बघू शकता छोटीशी गुफा आहे.
काय म्हणतात याला माहिती आहे का तुम्हाला? आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही ज्यांना माहिती आहे त्यांनी. हे दोन जण कुठे गेले? इकडे गेले. चले भरत भाई, इकडं आवाज येतो आता मग आपल्याला. तर हे दोन जण कुठे गेले? ते इकडेच वाटतं, इकडं आवाज येत होता आधी, थोडा वेळ आधी. हां, एक जण बघा इकडं फोटो काढत आहे आणि एक जण कुठे काय. तर मंडळी, हा सकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता शिवनेरीचा, कसा वाटतोय खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला. पुढे आहे हा सनसेट, तुम्ही बघू शकता. इकडे बघा फोटोशूट चालू आहे, झालं आहे.
झालं. पुढे बघा आता तिकडे तसं ना असं असं
कोटे साहेब इकडे, इकडे भरत शेठ.
शिवाजी महाराज सारखं थांबा. शिवाजी महाराज कसं केले होतं चालताना चालायचं.
शिवाजी महाराज चौथीला इतिहास होता ना,
आता असं पकड नव्हती ताणी काही, ते ताट बनवून असं सरळच थांबायचं. या पकडताना असं नव्हतं चालत एकटे मध्ये नका पाय एक तरी करा पाय म्हणजे.
शिवाजी महाराज कसे होते उभे?
हा तसं थांब.
हे बघा आमची गँग.
फोटोशूट चालू आहे सकाळचा. जबरदस्त व्ह्यू आहे हा, खतरनाक. आणि हे आपलं पाठीमागे जन्मस्थान शिवाजी महाराजांचं. तर आता आपण बदामा टाका पाहत आहे. हा समोर दिसत आहे, हा बदामासारखा आकार आहे म्हणून याला बदामा टाका असं म्हणतात. आणि याच्याच बाजूने पुढे कडे लोटकं जाणारी वाट आहे. तर कडे लोटकं जाण्याआधी आपल्याला इथं एक बोर्ड बघायला भेटतो. कडे लोटकं जाण्यासाठी निशाणी दाखवली आहे समोर. आणि प्रसाधन गृह इकडे आहे आणि पेयजल पण इकडे आहे असे बांध दाखवलेले आहे. बदाम टाकी इथं समोर बघू शकता, इथं ही बदाम टाकी आहे. आणि याच्याच बाजूने इकडं कचरा, तुम्ही किल्ल्यावरती असा कचरा करू नये, कचरा टाकण्यासाठी अशी सोय केलेली आहे बघा इथं डस्टबिन. हो कवटे साहेब चला, यांचं बघा इकडे काय चाललंय. आता इलेक्शन चालू आहे त्यामुळे त्यांचं जरा युट्यूब मध्ये ते राजकारण जरा बघतात ते. फुल इथं 5G net चालतंय. सतीश घोडे इकडे लाईव्ह आहे. हो सतीश घोडे आम्हाला दाखवा जरा. तर फायनल मित्रांनो आता आपण कडे लोटपाशी आलेलो आहे. इथं बघू शकता, इथं म्हणजे शिवजयंती असते ना त्यावेळेस इथं एंट्रीमध्ये सिक्युरिटी असू शकते, कारण का इकडं खूप गर्दी असते. तर आता या ठिकाणी कोणीच नाही, त्यामुळे आता आपण पुढे जात आहे. हे बघा, आणि इकडे हे कशाचं झाड आहे, सलाईचं झाड आहे हे. आणि हे असं इथं हे पण आताच केलेलं आहे बरं का मित्रांनो, पूर्वी नव्हतं पहिल्यांदा. हे बघा इथं काय सूचना दिलेल्या आहे, कडेलोट शिवनेरी किल्ल्याकडे दुर्गम असे उत्तरेकडील टोक हे मृत्यूदंडाची शिक्षा दिलेल्या कडेलोट करण्यासाठी वापरले जात असे. आणि कडेलोट Shivneri पहाटे की जे उत्तर छोर की म्हणजे हिंदी मराठीमध्ये पण दिलं आहे, हिंदीमध्ये पण आहे आणि इंग्लिशमध्ये, तीन लँग्वेजमध्ये अशी आपल्याला इथं माहिती दिलेली आहे या कडेलोटची. आणि हे समोर असं खाली हे junnar बाग तुम्ही बघू शकता, सकाळचं जबरदस्त हे असा नजारा आहे. इकडे समोर किती खाली जंगल आहे, या जंगल बॅच आले तर तुम्हाला बिबट्या भेटू शकतो, त्यामुळे जरा नीट व्यवस्थित एकटं कोणी येऊ नका, सोबतीला कोणीतरी घेऊनच यावरती. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता Shivneri killa सकाळचा एक्सप्लोर केलेला आहे आणि आपल्यासोबत आहे ते. तर आता आपण खाली जात आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जर कसं वाटलं मित्रांनो, चला आता खाली जात आहे आपण. तर आता आपण इथंच आता रजा घेऊया. चला टाटा बाय बाय.